आपण पाहतात Muktidata News channel. क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्याबद्दल आम्हाला आत्ता आत्ता वीस वर्षापूर्वी माहिती झाली, असे प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांनी आज दिग्रस येथील बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त उद्गार काढले. त्यांनी कबूल केले की बिरसा मुंडाबद्दल आम्हाला फारशी माहिती नव्हती. आमचा भगवान, आमचे राजे आणि आमचे सर्व काय असणाऱ्या बिरसा मुंडाबद्दल आम्हाला विशेषतः जास्त माहिती नव्हती.
उशीर झाला आम्हाला पंचवीस तीस वर्षात, नाही बिरसा मुंडा कोणाला माहीतच नव्हते. पण ज्यावेळा त्याला लक्षात आलं की वयाच्या चोवीसव्या वर्षी ब्रिटिशांनी त्याला पकडलं आणि मग त्याला पुढे सुटलं तरी प्रॉब्लेम करणार आहे म्हणून त्याला पॉयझन देऊन मारून टाकलं.
आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या या कार्यक्रमामध्ये वाशिम यवतमाळ मतदारसंघाचे खासदार माननीय संजय भाऊ देशमुख आणि दिग्रस येथील माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, श्याम पाटील आणि इतर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यासोबतच दिग्रस येथील तहसीलदार माननीय मयू मयूर राऊत आणि ठाणेदार वैजनाथजी मुंडे हे देखील या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय चांदेकर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पुरुषोत्तम कुडवे सर यांनी केले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.